नमस्कार, मी सचिन भोसले. आपण HDFC bank Vishrantwadi Alandi road समोर आहे आणि हे जे आहे याचा जो विषय आहे नेमका हा नागरिकांना येण्या जाण्यासाठी त्रास होतोय आणि इकडून नो एंट्रीतून येणाऱ्या गाड्या आणि येणारे नागरिक यांच्यात अपघात होण्याची शक्यता आहे. तर हे जर काम त्वरित काम नाही केलं तर मग आम्ही आंदोलन घेऊ, कारण गेले 7 ते 8 महिन्यापूर्वी आम्ही इथं आंदोलन घेतलं होतं. हे जो पूल आहे तुम्ही बघू शकता, या पुलाला रस्त्यातच ठेवलेलं आहे आणि पालिका किंवा प्रशासन आमच्या गाड्यांवरती जसं फाईन मारतं तसं आम्ही या पुलावरती फाईन असं एक आंदोलन केलं होतं. आता जर हे जर त्वरित काम नाही झालं, तुम्ही बघू शकता हे सगळं रस्त्यामध्ये माल आहे, हे सगळं रस्त्यामध्ये एवढा मोठा रस्ता कव्हर झालेला आहे. विश्रांतवाडीचा एवढा मोठा रस्ता आहे. येणारा जाणारा नागरिक आणि नो एंट्रीतून येणाऱ्या गाड्या याच्यावरती काहीतरी प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर मग एखादा अपघात झाला तर याला जबाबदार कोण? हा असं सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न आहे. अनेक नागरिकांच्या तक्रारी आल्या आपल्याला. हे जे आहे हे एकतर बाजूला ही मी प्रशासनाला विनंती करतो, अन्यथा मोठं आंदोलन उभारण्यात येईल आणि प्रशासनाचा निषेध करण्यात येईल. धन्यवाद.